नमः नम शिवाय हर हर महादेव भगवान बोलणे कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज आहे बैलपोळा तर मी तुम्हाला बैलपोळीची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता, करता। शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका शंभू महादेवांसाठी देवी देवता राक्षस मनुष्य पक्षी प्राणी सारे अगदी सारखेच श्रद्धापूर्वक शरण आलेल्या प्रत्येकाला कृपा प्रसाद देऊन त्याची मनोकामना पूर्ण करणारे देवादिदेव अशी त्यांची ओळख आहे त्यांच्या भोळेपणाच्या अनेक कथा आपल्याला पुराणांमध्ये ऐकायला मिळतात त्यापैकीच एक कथा यमदेवाशी संबंधित आहे शिवशंकराला कोणत्याही वाहनाशिवाय भ्रमण करताना पाहून यमदेवाच्या मनात एक इच्छा निर्माण झाली त्या इच्छापूर्तीसाठी यमदेवाने शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले व आपली इच्छा त्यांच्यासमोर प्रकट केली त्यापुढे नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया आता यमदेवाच्या मनात इच्छा तर निर्माण झाली परंतु ही इच्छा पूर्ण होणे इतकेही सोपे नव्हते मग त्यांनी शिव शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी घोर तपश्चर्या केली यमदेवाच्या या तपश्चर्यामुळे शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीरूपात यमदेवाला आपले वाहन म्हणून स्वीकारले नंदीलाच वाहन म्हणून निवडण्यामागचे कारण म्हणजेच प्राण्यांमध्ये तो फारच भोळा प्राणी मानला जातो त्याच्या मनात कोणतंही कपट नसतं असे म्हणतात अशा प्रकारे नंदी शिवशंकरांचे वाहन बनला इतकेच नाही तर पुढे शिवशंकरांनी त्याला आपला प्रधान सेनापती म्हणूनही नियुक्त केले असे म्हटले जाते की शंभू महादेवाची संपूर्ण सेना नंदीच्या म्हणण्यानुसारच चालते तसेच पुराण कथेनुसार प्राचीन काळी शिलाद नावाचे एक ऋषी होऊन गेले ते दिवस रात्र अगदी मनोभावे ईश्वर भक्ती करत असत त्यांच्या या सततच्या ईश्वर भक्तीमध्ये लीन राहण्यामुळे कुटुंबातील लोकांना त्यांच्या चिंता वाटू लागली ही समस्या सोडवण्यासाठी घरातील मंडळी ऋषी शिलाद यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेली त्यांनी पुन्हा गृहस्थश स्वीकारावा अशी विनंतीही केली परंतु ऋषी शिलाद यांनी या गोष्टीला नकार दिला परंतु जन्म मृत्यूच्या पलीकडे पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी त्यांनी इंद्रदेवाची पूजा केली इंद्रदेव त्यांच्या भक्तीमुळे प्रसन्न झाले परंतु अशा प्रकारची पुत्रप्राप्ती करून देण्यात आपण असमर्थ आहोत असे त्यांनी ऋषी शिलात यांना सांगितले इंद्रदेवाकडून आपली मनोकामना पूर्ण न झाल्याने शिलादृशींनी भगवान शंकरांची आराधना सुरू केली त्यांच्या या कठोर तपश्चर्येमुळे शिवशंकर इतके प्रसन्न झाले की स्वतः शिलादृशीच्या पुत्ररूपाने जन्म घेण्यासाठी त्यांनी आपली तयारी दर्शवली एका कथेनुसार एके दिवशी शिलादृशी आपल्या शेतात नांगरणी करत असताना त्यांना जमिनीवर एक लहान बालक दृष्टीस पडले त्या बालकाला त्यांनी आपल्या घरी आणले व त्याचे नाव नंदी असे ठेवले एकदा शिवशंकराने वरुण आणि मित्र नावाच्या दोन ऋषी नंदीकडे पाठवले त्या दोन ऋषींनी नंदी अल्पायुषी असल्याची माहिती नंदीला दिली हे एक तास नंदीने मृत्यूच्या पूजा अर्चा करण्यास सुरुवात केली त्याच्या भक्तीने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करत अजरामर होण्याचे वरदान दिले तसेच त्यांनी गणाधिपती म्हणून नियुक्तही केले एका कथेनुसार जेव्हा देव आणि दान यांच्यामध्ये समुद्रमंथन सुरू होते त्यावेळी त्यातून निघालेले विष शिवशंकराने प्राशन केले परंतु ते प्राशन करताना विषाचे काही थेंब जमिनीवर सांडले ते विषाचे थेंब नंदीने आपल्या जिभेने चाटले नंदीच्या या कृत्याने शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी नंदीला आपल्या भक्तांमध्ये सर्वात श्रेष्ठ भक्ताची उपाधी दिली पुढे ते असेही म्हणतात की त्यांच्या ज्या ज्या शक्ती आहे त्या सर्व नंदीच्या देखील आहेत अशा प्रकारे नंदी हे सांब सदाशिवचे अतिशय प्रिय बनले शंभू महादेवाने नंदीला असा आशीर्वाद दिला की त्यांच्या पूजेआधी नंदीची पूजा केली जाईल याच कारणास्तव प्रत्येक शिवमंदिरात नंदीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते असे म्हटले जाते की जर जा तुम्हाला भगवान शंकरांकडे काही मागणी मागायची असल्यास अतिशय निष्ठेने आणि श्रद्धेने ते नंदीच्या कानामध्ये सांगावे असे केल्यास नंदी तुमच्या मनातील इच्छा शिवशंकरांपर्यंत नक्की पोहोचवतात आणि नंदीकडून पोहोचलेल्या इच्छा भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतात आता बैलपोळा हा सण का साजरा करतात यामागची देखील एक दंतकथा आहे कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारी पाठ खेळत होते सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायची ठरले शेजारी नंदी उभा होता नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला त्यावेळी भगवान शंकरांचा परम भक्त नंदीने शंकरांची बाजू घेतली नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि आणि तिने नंदीला शाप दिला कलेयुगा तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील असा शाप पार्वतीने नंदीला दिला नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती मातेची माफी मागितली तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलयुगात जरी आयुष्यभर कष्ट करावी लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील तुला कष्टाचे काम करायला देणार नाही तेव्हापासून बैलांची पूजा करणारा बैलफोळा हा सण साजरा होऊ लागला बैलफोळ्याची ही कथा काल्पनिक असली तरी हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे निसर्गातील प्रत्येक वृक्ष वेली प्राणी डोंगर नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे ही।, ही परंपराच माणसाची निसर्गाशी असलेली नाळ कायम जोडून ठेवते तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्र मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद